नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की बुरखाबंदीचा नाहक वाद महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. नारायण राणेचे चिरंजीव नितेश राणे आणि आमदार शेख यांच्यामध्ये हा वाद चिघळलेला आहे. तो नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. 10वी आणि 12वीच्या परीक्षांना बुरखा परिधान करून येणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर रोखण्याची मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची मागणी मुस्लिम समाजाला लक्ष्य करणारी असून मुस्लिम विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणारी आहे, असा आरोप समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी केलेली आहे. तसेच सदर मागणी फेटाळण्यात यावी अशी विनंती शेख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मुस्लिमांसाठी बुरखा परिधान करणे एक उपासना आहे. संविधानाच्या उद्देशिकेत व्यक्तीला श्रद्धा आणि उपासनेच्या स्वातंत्र्याची हमी दिलेली आहे. घटनेच्या कलम 25 मध्येही ती हमी दिलेली आहे. परीक्षेच्या नियमांच्या नावाखाली शाळांमध्ये बुरखाबंदी करण्याची मंत्री राणे यांची मागणी धर्मात हस्तक्षेप करणारी आहे, असा आरोप आमदार शेख यांनी केलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर परीक्षेमध्ये आपण बुरखा काढून चेक करत असतो. कॉपीमुक्तीच्या आडून अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्याच्या यामागे कुटील डाव दिसतो. मंत्री राणे यांची मागणी मान्य केल्यास शिक्षण क्षेत्रात ध्रुवीकरण वाढू शकते, अशी भीती आमदार शेख यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात व्यक्त केलेली आहे. नितेश राणे यांनी शाळांमध्ये परीक्षार्थ्यांना बुरखाबंदीची मागणी केली होती. आता ही मागणी केली नसली तरीही आपण महाविद्यालयामध्ये, शाळांमध्ये लेडीज टीचर जे असतात ते बुरखा काढून पाहत असतात. अधिक मुलींची संख्या ज्या ह्याच्यावर आहे त्या बूथवर एक एक्स्ट्रा पर्यवेक्षक दिला जातो महिला, आणि ती महिला बुरखा काढून हॉल तिकीट चेक करत असते. कारण परीक्षेमध्ये गैरप्रकार जर होऊ द्यायचा नसेल, एकाच्या नावावर दुसरा बसून परीक्षा देत असेल तर ती परीक्षाच राहत नाही आणि म्हणून अशी सगळी व्यवस्था असते. म्हणजे त्यांचं धर्म स्वातंत्र्य जपून या गोष्टी केल्या जातात. आणि बुरखा पद्धती ही फ्रान्समध्ये सुद्धा आता बंद केलेली आहे आणि त्यामुळं कॉलेजमध्ये जरी घालून आला तर ते हॉल तिकीट चेक करेपर्यंत ते काढायला काही हरकत नाही. कारण भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये जरी श्रद्धेचं स्वातंत्र्य असला आणि घटनेच्या कलम 25 मध्ये जरी धर्म स्वातंत्र्य असला तरी ते स्वातंत्र्य इहलोकामध्ये संवैधानिक नियमांना अडथळा ठरेल अशा पद्धतीचे स्वातंत्र्य नसते. तुम्ही ते वैयक्तिक जीवनात घालू शकता, पण परीक्षेमध्ये आपल्याला परीक्षा द्यायची आहे तर हॉल तिकीट चेक करताना तो काढून तुम्ही चेहरा चेक करू दिला पाहिजे, अन्यथा त्यांच्या ठिकाणी दुसरा विद्यार्थी बघून परीक्षा देईल. आता नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणे हे बोलले आणि म्हणून आमदार रईस शेख त्याला विरोध करत आहे, पण हे बोलले नसले तरी हे संवैधानिक आहे. पण राणेंनी हे संवैधानिक पाऊल उचललेलं आहे की यामुळं अल्पसंख्याकांना समुदायाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा वगैरे काही प्रश्नच येत नाही. कारण हमीद दलवाईंचं मुस्लिम जमातीचे जातीवादाची कारणे आणि उपाय या ग्रंथामध्ये त्यांनी सुद्धा हे मांडलेलं आहे की अशा पद्धतीचा हट्ट धरण्यामध्ये काही अर्थ नाही आणि आधुनिकता स्वीकारायची असेल, आपली प्रगती करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि समान नागरिक कायदा न स्वीकारल्यामुळं किंवा ह्या आधुनिक गोष्टी न स्वीकारल्यामुळं तो समाज राष्ट्रीय प्रवाहामध्ये आलेला नाही, तो मागास राहिलेला आहे. आणि मागच्या काळामध्ये अशाच पद्धतीने अल्पसंख्याकांचा अनुनय करणे म्हणजे सेक्युलॅरिझम असं समजल्या गेल्यामुळं मुस्लिम समाज हा अधिक धर्माला चिटकून राहिला आणि म्हणून तो मागास झाला. सच्चर कमिशनने जे रिपोर्ट दिला, त्यांचं मागासलेपण जे दाखवलं, त्यांच्या मागासलेपणाला तेच कारणीभूत आहेत. कारण आपण जर राष्ट्रीय प्रवाहामध्ये आलो नाही, सेक्युलॅरिझम म्हणजे इहलोकातल्या ज्या गोष्टी आहेत त्या माणसांनी पाळल्या पाहिजेत आणि कायद्याच्या आड ते येत असतील तर त्या बाजूला केल्या पाहिजेत. धर्म स्वातंत्र्य हे फक्त वैयक्तिक जीवनापर्यंत, दुसऱ्याचं स्वातंत्र्य हिरावणार नाही इथपर्यंत आपल्याला ते पाळता येते. ते जर अडथळा ठरत असेल तर ते आपल्याला बाजूला सारता आलं पाहिजे. अशा पद्धतीचा इहवाद, अशा पद्धतीचा सेक्युलॅरिझम आपण स्वीकारलेला आहे. म्हणजे धर्माबाबतीत अशी फारक, धर्म ही इहलौकिक नाही तर पारलौकिक बाब आहे असं जेव्हा आपण धर्माची व्याख्या करतो तेव्हा मग ह्या सगळ्या गोष्टी परलोकातल्या ठरतात. इहलोकात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्याबद्दल व्यक्ती स्वतंत्र होतो आणि धर्माच्या बंधनातून तो मुक्त होतो. आणि तेव्हा जेव्हा धर्माच्या बंधनातून मुक्त होतो तेव्हा त्याच्या प्रगतीला सुरुवात होते. आणि हा असा आधुनिकतेचा विचार आहे आणि तो भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेला आहे. आणि आपण सातत्याने हे सांगत असतो की 85% लोक जेव्हा धर्मनिरपेक्ष होतात, हा अर्थ स्वीकारून वागतात, तेव्हा 15% लोक आपोआपच त्या प्रवाहामध्ये येतात. पण आपल्याकडं ते हे करत नाहीत म्हणून आम्ही हे करतो, अशा पद्धतीचा प्रतिक्रियात्मक हिंदू जमातवाद वाढीस लागतो. आणि एवढ्या अथक परिश्रमातून आलेला सेक्युलरिझमचा हा आधुनिक विचार संकटात येतो की काय अशी भीती वाटते. कारण हिंदू समाज हा जे अनेक वर्षाची परंपरा धर्मांधता पचवून तृप्तीचं ढेकर देऊन अजगरासारखा पडून राहणारा असा समाज आहे. आणि मग यामध्ये जागृती करून एवढा प्रबोधन केलं राजाराम मोहन रायांपासून ते महात्मा फुलेंपर्यंत, आंबेडकरांपर्यंत, गाडगे महाराजांपर्यंत लोकांनी ते सगळं पुन्हा या प्रतिक्रियात्मक जमातवादातून धर्मांधतेकडे जाते की काय अशी भीती यातून निर्माण होते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सेक्युलर होण्याची गरज 85% हिंदूंना आहे. ते असं करतात म्हणून ते भोंगा काढत नाहीत मस्जिदीवरचा, म्हणून आम्ही हनुमान चालीसा म्हणतो. हे काही प्रतिक्रियात्मक जमातवाद त्याला उत्तर नाही. तर आपण आधुनिकता स्वीकारली पाहिजे, डोळसपणे ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. कुठला तरी मुहूर्त आहे म्हणून तिथं गर्दी करायची गरज नाही, तर कुठल्याही नदीमध्ये स्नान केला तरीही चालू शकते. असं असताना म्हणजे आपण ज्या पद्धतीने कुंभमेळ्याला गर्दी करतो आहोत हे का होते आहे, तर अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रसेवा दल नाही, अनिस नाही आणि अशा सगळ्या संस्था संघटनांमधून सामाजिक प्रबोधन केलं जात होतं आणि भारतीय राज्यघटनेमधलं जे कर्तव्याचं कलम आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचं डोळसपणे प्रत्येक प्रश्नाकडे पाहण्याचं ते कर्तव्य आपण लुप्त करतो आहोत आणि डोळसपणे न पाहता गर्दी करून त्या कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजमध्ये बुडून आपण असंख्य आजार आपल्याकडे ओढून घेतो आहोत. चंगराचंगरीमध्ये असंख्य लोक मेल्याच्या बातम्या आपण वाचतो आहोत. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर यायचं असेल तर घटनेतील हे कलम आपण समजून घेतलं पाहिजे. धर्मस्वातंत्र्य म्हणजे काय आहे, सेक्युलॅरिझम म्हणजे काय आहे, आणि हे जर आपण समजूनच घेतलं नाही तर अशा पद्धतीचे क्षुल्लक प्रश्न निर्माण होत जातील आणि त्याच्याच वादामध्ये आपल्याला खूप काळ घालावा लागेल. तो घालायचा नसेल, राष्ट्र आधुनिक व्हायचं असेल, खऱ्या अर्थाने महासत्ता आपल्याला राष्ट्राला करायचं असेल तर याचा नेमकेपणे अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल. धर्म ही पारलौकिक बाब आहे म्हटल्यानंतर या एका वाक्यामध्ये बोराच्या आळीत तक्षक लपावा अशा पद्धतीने सगळीच धर्म कालबाह्य होतात आणि ते त्याचा आधार इहलोकातला काढून घेतल्यामुळं नरहर कुरुंदकर म्हणतात की ते हवेमध्ये असे तरंगू लागतात आणि त्यांचा आधारच नसल्यामुळं इहलोकातल्या सगळ्याच बाबी करण्यासाठी मग त्या आरोग्याशी निगडीत असतील, त्या सार्वजनिक कायदा आणि सुव्यवस्थेच्या आड येत असतील, तिथं तिथं बंधनं घालण्याचा अधिकार राज्याला मिळतो आणि राज्य हे सार्वभौम होते आणि ते व्यक्तीच्या कल्याणाचा विचार करते आणि राष्ट्र आधुनिक होऊन ते जगातली महासत्ता बनू शकते. अशा पद्धतीचा तो विचार आहे आणि हा विचार जागर, शिवरात्र, भजन यामध्ये नरहर कुरुंदकरांनी अतिशय प्रभावीपणे मांडलेला आहे. तो आपल्याला समजून घ्यावा लागेल. हमीद दलवाईंनी सुद्धा मुस्लिम जमातीचे कारणे आणि उपाय या ग्रंथामध्ये हे अतिशय प्रभावीपणे त्यांनीही मांडलेला आहे. ते दोन्हीही आणि अ. भि. शहानी सुद्धा अशा पद्धतीचा विचार मांडलेला आहे. हे तीन अ. भि. शहा, नरहर कुरुंदकर आणि हमिद दलवाई हा जर आपल्याला समजला तर भारतीय राजकारणामधला हा जो प्रश्न आहे, हा जो गुंता आहे तो आपल्याला सहजपणे लक्षात येतो. पण मागच्या 70-75 वर्षामध्ये काँग्रेसनी अल्पसंख्याकांना कुरवाळणे म्हणजे सेक्युलॅरिझम आहे असं समजलं आणि त्यांनी मागतील त्या गोष्टी देत गेल्या. त्याचा अर्थ परिणामी ते तर मागास राहिले, पण हिंदूंमध्ये झालेल्या सुधारणासुद्धा संपतात की काय अशी भीती निर्माण झाली. कारण हिंदू जमातवाद हा प्रतिक्रियात्मक जमातवाद आहे, हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि या अर्थाने समान नागरिक कायदा जर आला तर त्यामध्ये सगळ्यात अधिक फायदा हा मुस्लिमांचा होणार आहे, कारण ते आता मागास आहेत तर त्यांच्या स्त्रियांना हक्क मिळतील, विवाहामध्ये त्यांच्या स्त्रियांचं कल्याण होईल, असा तो सगळा भाग आहे. आणि म्हणून त्या अंगाने त्याचा प्रबोधनाच्या दृष्टीने त्या विचाराकडे पाहावं आणि हा विचार समजून घ्यावा. मित्रो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.